आज आम्ही बनवणार आहोत केक आणि केक बेस क बेक करण्यासाठी मी घेतली इथे आहे एक कढाई आणि कढाई मंद आचेवरती ठेवून दिली आहेत पाच ते सात मिनिट गरम होण्यासाठी झाकण ठेवून. आणि इकडे आता केकचं बॅटर बनवून घेणार आहोत. तर एक वाटी मैदा घेतला आहे आणि तो चांगला चाळून घ्यायचा आहे चाळणीने. आणि त्यानंतर त्यामध्ये पाऊण कप पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर घरीच बनवून घेतली आहे मी आणि ती चांगली चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे कुठे साखर राहिली नाही पाहिजे. चांगलं चाळून झालं की ज्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे केक टीनला तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती थोडासा मैदा टाकून घ्यायचा, जेणेकरून आपला केक त्याला चिटकणार नाही बेसला. थोडासा असा फिरवून घ्यायचा आणि टॅप करून घ्यायचा, झटकून घेतला. आणि इकडे थोडासा सोडा घेतला आहे आणि मै बेकिंग पावडर घेतली आहे अर्धा चमचा, ते मी साईडला एका बाउलमध्ये काढून घेतली आहे, ती मी नंतर टाकणार आहे. आणि पिठी साखर आणि मैदा चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आणि त्याचं बॅटर बनवून घ्यायचं, कारण नंतर सोडा आणि बेकिंग पावडर पटकन ॲक्टिवेट होते, त्यामुळे हे नंतर टाकायचं. हे बॅटर चांगलं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये आपण नंतर ना तेल घालणार आहोत. एक ओघळी तेल घेतलं आहे आणि दोन ते तीन ड्रॉप इसेन्सचे टाकायचे आहे त्यामध्ये. पायनॅपल इसेन्स आहे हे, त्याने कलर पण छान येतो, येल्लोमध्ये कलर येईल त्याचा. ते चांगलं मिक्स करून झालं की आप बेकिंग पावडर आणि मैदा दोन्ही त्यामध्ये टाकायचं आणि फास्टमध्ये प्रोसेस करायची. छान असं एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं. हे बघा, आता फास्टमध्ये करायचं म्हणजे सोडा पटकन ॲक्टिवेट होतो, बेकिंग पावडर आणि सोडा. छान असं मिक्स करून झालं की केक टीनमध्ये घालून घ्यायचं. टॅप झालं की त्यामध्ये कुकरची जाळी ठेवायची कढाईमध्ये आणि त्यावरती झाकण ठेवून पुन्हा केक बे बेक करण्यासाठी ठेवून द्यायचं. जवळपास हे अर्धा तास मी आता पूर्ण पॅक करून ठेवून देणार आहे मंद आचेवरती. इथे माझी भाची ह्या बनवत आहे, व्हिपिंग क्रीम बीट करताय. त्यांनी पहिल्यांदाच व्हिपिंग क्रीम बीट केलेली होती, त्यामुळे त्यांना खूप भारी वाटत होतं.
आणि इकडे शुगर सिरप तोपर्यंत मी बनवून घेते. दोन चमचे साखर घेतली आहे आणि त्यामध्ये घातली आहे थोडंसं पाणी. हे चांगलं मिक्स करून झालं की म्हणजे हे आपलं शुगर सिरप आपलं रेडी आहे. तोपर्यंत इथं अर्ध्या व्हिपिंग क्रीम बीट करून घेतली त्यांनी, छान अशी फुलली आहे, डबल झाली आहे ती. आणि केकसुद्धा आपला रेडी आहे. चाकू घालून बघितला, एकदम प्लेन आला, म्हणजे आपला केक रेडी आहे. चेक केला तर. आणि आता आपला स्पॉन्ज रेडी आहे, थंड झाला आणि नंतर त्याने चाकूने त्याला कट लावून घेतले. नंतर आपण दोऱ्याच्या सहाय्याने तो कट करणार आहे. दोऱ्याने छान असा कट केला जातो, म्हणून नंतर आपण दोऱ्याने कट करणार आहोत. इथे दोरा टाकून घेतला आहे. सेम लेअरमध्ये कट केला जातो. आता इथे आम्ही दोनच लेअर करणार आहोत, त्यामुळे दोनच केलेत. छान झालेत लेअर. आणि आपण पायपिंग बॅगच्या सहाय्याने क्रीम लावणार आहोत, म्हणजे त्याने क्रीम छान लावल्या जाते. भरून घेतली आणि बॅगमध्ये केक बोर्डला थोडीशी लावून घ्यायची, म्हणजे बेस ठेवल्यानंतर तो हलणार नाही. आणि त्यावरती घालून घ्यायचं आहे शुगर सिरप. सगळ्या बाजूने छान असं लावायचं आहे. आध्याच लावताय शुगर सिरप. छान असं सगळीकडून लावून घेतलं की त्यावरती पायपिंग बॅगने व्हिपिंग क्रीम टाकून घ्यायची गोलाशी, म्हणजे सगळीकडून लागल्या जाते व्यवस्थित. सेम प्रोसेस दुसरा बेस ठेवल्यानंतर तर सेम करायची आहे प्रोसेस आपल्याला. आधी शुगर सिरप लावून आणि मग व्हिपिंग क्रीम लावायची. व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे पहिले. छान अशी गोलाकार दोन्ही बाजूनी लावून घ्यायची आहे गोल. आणि थोडंसं इथे क्रीम मी थोडा फूड कलर येल्लो टाकून कोटिंगसाठी बनवून घेते आहे व्हिपिंग क्रीम. पुन्हा कोटिंगला कलर छान येईल, छान दिसेल. आणि नंतर नोझलच्या सहाय्याने छोटे छोटे फ्लावर्स काढून घ्यायचे डेकोरेशनसाठी.
आणि त्यावरती एक एक चेरी ठेवून द्यायची. घरी जे काय सा साहित्य होतं त्यामध्येच आम्ही हा केक बनवला आहे. काही कुणाचा बड्डे नव्हता त्यामुळे मग तसंच बनवला. आणि एक तास आम्ही हा फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत, कारण लगेचच आम्हाला थोड्या वेळाने तो कट करायचा आहे. छान दिसतोय केक. आता तो फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. हे बघा, आता केक बाहेर काढला आहे आणि अर्धा कट करताय. त्यांच्यासाठी स्पेशल होता हा केक. मुली बघा कसं चमचा आणि प्लेट घेऊन बसला आहे. हॅपी बर्थडे टू you म्हणते अरे वा. आता केक छान खात आहे. खूप छान झाला आहे केक. Thank you.